मोबाईल आजकाल सर्वांच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग झाला आहे, ज्यामुळे आयुष्य सोपं झालं आहे. पण हाच मोबाईल जेव्हा एखाद्याच्या जीवावर उठतो तेव्हा मात्र खूपच वाईट घटना घडते. असंच एक प्रकरण समोर आलं आहे, ज्यामध्ये मोबाईलच्या स्फोटमध्ये 4 लोकांचा मृत्यू झाला आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. ही घटना उत्तर प्रदेशातील मेरठमधील आहे. इथे मोबाईल स्फोटमुळे 4 निष्पाप मुलांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. अपघातात मुलांना वाचवण्याचा प्रयत्न करताना त्यांचे पालकही भाजले. मुलांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेले असता चारही मुलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातात भाजलेल्या पालकांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे संपूर्ण प्रकरण मेरठच्या पल्लवपुरम पोलीस स्टेशन परिसरातील जनता कॉलनीचे आहे. शनिवारी रात्री उशिरा संपूर्ण कुटुंब घरात हजर होते. त्या क्षणी कोणीतरी मोबाईल चार्जरवर ठेवला. त्यानंतर मोबाईलमध्ये जोरदार स्फोट झाला. काही सेकंदातच आगीच्या ज्वाला घरभर पसरल्या. घरातील कुणालाही विचार करायला वेळ मिळाला नाही आणि सगळे भाजले. मोबाईल चार्जरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचे सांगण्यात येत आहे. यानंतर स्फोट झाला आणि संपूर्ण घराला आग लागली. काही वेळातच आगीत घरातील पडदे आणि बेडशीटमध्ये पसरले. पालक आणि मुलांना काही समजले तोपर्यंत खूप उशीर झाला होता. कसेबसे मुले आणि पालकांना आगीतून वाचवून रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचारादरम्यान चारही मुलांचा एकामागून एक मृत्यू झाला. मृत मुलांमध्ये 12 वर्षांची सारिका, 8 वर्षांची निहारिका, 6 वर्षांची गोलू आणि 5 वर्षांची कल्लू यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण कुटुंबाला मेडिकलमध्ये दाखल करण्यात आले, जिथे उपचारादरम्यान चारही मुलांचा एकामागून एक मृत्यू झाला. वडील जॉनी यांची प्रकृती सध्या धोकाबाहेर असल्याचे सांगितले जात असले तरी आई बबिता यांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. त्यामुळे त्यांना दिल्ली एम्समध्ये पाठवण्यात आले आहे. फादर जॉनीने सांगितले की मोबाईल चार्जरवर होता आणि त्याचवेळी निहारिका, गोलू आणि कल्लू मोबाईलवर गेम खेळत होते, ज्यामुळे याचा स्फोट झाला.